जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आपण चांगलं वागलो की आपलं सगळं काही चांगलंच होतं, पण आपण जर वाईट वागलो तर आपलंही वाईटच होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की चांगलं वागण्याचा, चांगलं बोलण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि चांगलं इतरांचं करण्याचा भावना आपल्यामध्ये पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. जर आपण इतरांचं वाईट केलं, इतरांचा तळतळ घेतला, इतरांचा शाप घेतला तर आपलंही आपलंही वाईटच होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की चांगलं केलं की चांगलंच फळ मिळतं आणि वाईट केलं की वाईटच फळ मिळतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी इतरांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करा आणि आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की वाल्या कोळी ज्यावेळेस तो इतरांना मारत होता, त्यांना त्रास देत होता, त्यावेळेस त्याच्या घरामध्ये अशांती निर्माण झाली होती. सतत वाद, भांडणं, तंटा, घरात किती जरी पैसा आणला तरी पुरत नव्हता. म्हणजे सुख, समाधान आणि शांती नव्हती, कारण तो इतरांचं वाईट करत होता, इतरांना मारत होता, त्यांचं जे काही पैसा, सोनं हे लुबाडून घेत होता. त्यामुळे त्याला उत्तमाचे आशीर्वाद प्राप्त झालेले नव्हते. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये अशांती, वाद विवाद, भांडण, तंटा नेहमी असायचं. पण ज्यावेळेस नारद मुनी त्यांना भेटले आणि नामस्मरणाचा महिमा सांगितला, चांगलं वागण्याचा काय फ फळ मिळतं हे सांगितलं, त्यावेळेस त्यांनी सर्व पापकर्म सोडून उत्तमाचं वागायचं ठरवलं आणि त्यामुळे वाल्या कोळीचं ते वाल्मिक ऋषी झाले आणि त्यांच्याही आयुष्यात सगळं काही उत्तम झालं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. बघा म्हणले समर्थ, कंसाचे कर्म उत्तमाचे नव्हते, तो नेहमी इतरांशी वाईट वागत होता, त्यामुळे त्याला त्याच्याही आयुष्यात त्याच्याही आयुष्यामध्ये वाईट दिवस यायला सुरुवात झाली असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि पाच पांडव पाच पांडव नेहमी इतरांशी उत्तमाच वागत होते, त्यामुळे पाच पांडवांच्या आयुष्यात सगळं काही चांगलंच झालं. पण कौरवांच्या आयुष्यात मात्र हळूहळू वाईट दिवस यायला सुरुवात झाली असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की चांगलं वागलं की त्याचं फळ आपल्याला चांगलंच मिळतं आणि वाईट जर वागलो तर त्या वाईट फळ आपल्याला प्राप्त होतं. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, इतरांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करा, इतरांशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की मृत्यू कधी येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की कोण समय येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, जैसे दाही दिशा पक्षी उडून जाते. म्हणले समर्थ आपल्याला जन्माची तारीख माहिती आहे पण मृत्यूची माहिती नाही. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे असं समजून आपल्याला उत्तमाची कर्म, उत्तमाचं नामस्मरण, उत्तमाची पूजा अर्चा हे आपल्याला करता आलं पाहिजे म्हणले समर्थ. कारण आपल्याला माहिती नाही की आपला मृत्यू कधी आहे. त्यामुळे समर्थ समर्थ म्हणतात की नेहमी नेहमी हा माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे असं समजून जर जगलो तर खरंच म्हणले समर्थ आपल्याकडून दररोज उत्तमाची कर्म घडणार आहे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, रावणाने इतरांचं वाईट केलं त्यामुळे रावणाचाही शेवटी मृत्यू झाला. म्हणजे ज्या ज्या लोकांनी इतरांना त्रास दिला त्यांनाही पुढे जाऊन त्रास झाला. आता प्रल्हादचे वडील हिरण्यकश्यप यांनी सुद्धा प्रल्हादा खूप त्रास दिला, त्यामुळे त्याचाही शेवटी मृत्यू झाला. म्हणजे ज्या ज्या लोकांनी ज्यांना ज्यांना त्रास दिलाय त्यांनाही पुढे जाऊन त्रास झालेलाच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की उत्तमाची पेरणी केली की पुढे जाऊन पुढे जाऊन ते पीक उत्तमाचंच येतं. म्हणजे उत्तमाचं जर आपण सत्कर्म केलं की पुढे जाऊन आपलंही उत्तमाचंच होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की चांगलं केलं की चांगलंच फळ मिळतं आणि आपण इतरांचं वाईट केलं की वाईटच फळ आपल्याला प्राप्त होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक आजी राहत होती आणि तिची छोटीशी झोपडी होती. उन्हाळ्याचे दिवस होते आणि तिच्या झोपडीच्या समोर एक आंब्याचं मोठासं वृक्ष होतं, झाड होतं. पूर्णपणे झाडाला आंबे लागले होते. मग त्या आजीने एका माणसाला बोलवून त्या झाडाचे रोज थोडे थोडे आंबे काढत होती, वाटीभर आंबे काढत होती आणि रोडवर येणाऱ्या जाणाऱ्यांना ती फुकट आंबे देत होती, सर्वांना देत होती. मग येणारे जाणारे प्रत्येकजण म्हणायचे, आजी तुम्ही पैसे का घेत नाहीत, आंबे खूप महाग आहेत. पण आजी म्हणायची, नाही, मी मा एक सेवा म्हणून हे कार्य करत आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी कुठल्याही प्रकारचा पैसा घेत नाही. मग एक अभय नावाची व्यक्ती होती, त्याला काही पटेना. तो म्हणाला, आजी तुम्ही तर गरीब आहात, तुम्ही एका झोपडीत राहतात, तुम्हाला मुलं बाळं कोणीही नाही आहे आणि तरीही तुम्हा तुम्हाला पैशाची गरज लागतच असेल ना, मग तुम्ही माझ्याकडून पैसे घ्या. त्यावेळेस सुद्धा आजीने घेतले नाहीत. आजी म्हणाली, नाही, माझ्या शेजारी एक महाराजांचं मठ आहे आणि तेथे दोन टाईम जेवण असतं, सकाळी बारापर्यंत, संध्याकाळी आठपर्यंत, आणि त्यावेळेस मी तिथंच जाऊन जेवण करते, त्यामुळे मला पैशाची गरज भासतच नाही आणि त्यामुळे माझा विठ्ठल, माझा पांडुरंग माझी काळजी करतोय आणि एक सेवा म्हणून एक पुण्य पुण्याई प्राप्त व्हावी, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माझी सुटका व्हावी आणि यासाठी मी हे छोटंसं कार्य करत आहे. ज्यावेळेस माझ्या मुलाने मला घराच्या बाहेर हाकललं आणि सर्व काही माझी संपत्ती त्याने लुबाडून घेतली, त्यावेळेस मी एका झोपडीमध्ये इथे राहू लागले आणि खूप वर्षापूर्वी मी हे झाड लावलं होतं.
आणि ते आता मोठं झालेलं आहेत आणि त्यामुळे फळ फूल नाही फुलाची पाकळी तर इतरांना द्यावी, इतरांना मदत करावी, इतरांचा आशीर्वाद घ्यावा, यासाठी मी हे कार्य करत आहे. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, त्या अभय नावाच्या व्यक्तीलाही त्या आजीचं खूप कौतुक वाटलं आणि त्या आजीचं आजीकडून त्यांना भरपूर काही शिका शिकायला मिळालं. आणि बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की निस्वार्थी भूमिकेतून आपण एखादं कार्य केलं की त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं, पण कुठलाही स्वार्थ ठेवून एखादं काम करू नका असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. जसं त्या आजीने कोणत्याही प्रकारचा स्वार्थ ठेवला नाही, पैशाचा लोभ ठेवला नाही, निस्वार्थी भूमिकेतून तिने इतरांचा आशीर्वाद घ्यावे, आपल्याला पुण्याई प्राप्त व्हावी यासाठी तिने आपले आपणच लावलेल्या झाडाचे आंबे इतरांना फुकट देत होती आणि इतरांचा आशीर्वाद घेत होती आणि त्यामुळे तिला पुण्याई प्राप्त झाली. बघा म्हणले समर्थ, म्हणजे आपल्याकडे जर पैसा नसेल किंवा आपल्याकडे काही देण्यासारखं जर वस्तू नसतील तर आपण इतरांची मदत करू शकतो आणि आपल्याकडे जे काही आहे फुल नाही फुलाची पाकळी इतरांना देऊन आपण त्यांचे आशीर्वाद नक्कीच घेऊ शकतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. इतरांना देण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी पैसाच असावा असं काही नाही. आपण इतर अनेक मार्गाने इतरांची मदत करू शकतो. इतरांना आपण इतरांना आपण प्रोत्साहन देऊ शकतो, इतरांना इतरांना आपण पाणी देऊ शकतो, भुकेलेला अन्न देऊ शकतो, ज्याला ज्याला चालता येत नाही त्याला काठीचा आधार बनवू शकतो. अनेक मार्गाने आपण इतरांची मदत करू शकतो. त्यासाठी पैसाच असावा असं काही नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांचं चांगलं केलं की आपलंही चांगलंच होतं, इतरांचं वाईट केलं की आपलंही वाईट होतं. ज्यावेळेस भक्त पुंडलिकाने आई वडिलांना त्रास दिला, दुःख दिलं आणि बायकोचंच सगळं काही ऐकत होता, त्यावेळेस त्याच्याही आयुष्यात अशांती निर्माण झाली, त्यालाही सुख शांती समाधान प्राप्त होईना. मग ज्यावेळेस त्याला कळालं की आपलं कुठेतरी चुकत आहे, रोहिदास चांभाराचे सर्व काही कर्म पुण्य कर्म पुण्याई त्यांनी बघितली, त्यावेळेस त्यांनी ठरवलं की तो आईवडिलांची सेवा करतोय पण मी मात्र वाईट कर्म करतोय. त्यावेळेस त्याने ठरवलं आणि तो आणि तो आईवडिलांच्या शोधात गेला आणि त्यांची सेवा करू लागला आणि त्यांची त्यांना जे काही हवाय नको ते बघू लागला, विठ्ठलाचं नामस्मरण करू लागला. त्यामुळे त्यांच्या पुंडलिकाच्याही आयुष्यात यश, कीर्ती, प्रताप, महिमा प्राप्त झाला आणि त्याचं नाव आजही निघतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांचं चांगलं करण्याची भावना ठेवा, तुमचंही नक्कीच चांगलं होईल. जर आपण इतरांचं वाईट करण्याची भावना ठेवली की पुढे जाऊन आपलंही वाईटच होतं, हे त्रिकालाबाधित सत्य आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.